लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत अमरावती राठीनगर येथील सद्भक्त आहेत पाथरे दादा आणि सौ आशाताई दयारामजी पाथरे काकू. तर त्यांच्या जीवन प्रवासामध्ये एक जो प्रसंग आला तो प्रसंग आज आपल्या लहानुजी स्वानुभवाला ते सांगणार आहेत. काकू जय गुरु.
जय गुरु.
काका जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी.
जय गुरु.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
माझं नाव दयाराम रामचंद्रजी पाथरे, राठीनगर, अमरावती. माझं मूळ गाव जवळा शहापूर, तालुका नंदुरबार आहे.
हो. काकू तुमचा सांगा परिचय.
सौभाग्यवती आशाताई दयारामजी पाथरे, राहणार राठीनगर, अमरावती.
अमरावती. तर तो जो पत्राचा प्रसंग आहे, पत्रिकेचा प्रसंग आहे, तो प्रसंग तुम्ही सांगा, वर्णन करा.
पत्रिका अशा भरपूर गोळा झाल्या घरी समजा, म्हणजे पूर्ण अशा व्यवस्थित ठेवायच्या.
बरं.
म्हणजे टाकरखेडचं लेटर आलं किंवा पावती पुस्तक असलं किंवा छोट्या छोट्या पावती असतात, प्रत्येक असं गोळा करून ठेवते.
हो. हो. हो.
आणि काही दिवस झाले समजा 2-3 वर्ष झाले की त्या मग नदीमध्ये टाकरखेडला पाठवते.
हो.
दरवेळीप्रमाणे त्यावेळीसुद्धा त्या भरपूर झाल्या होत्या. तर म्हटलं यावेळी आता कार्यक्रमाला जाणार आहे मुक्कामी, तेव्हा काही असं खूप जाणं कमीच होतं, कारण की गाड्या घोड्या नव्हत्या ना, जवळ गाडी नव्हती मोठी, छोटी गाडी होती, पण तरी काका मुक्कामी यायचे ना इथे.
बरं. हो. बर बर. हो.
तर त्या पत्र दिले सोबत. तर इथून गंगापूरला दर्शनाला गेले काका आणि गंगापूरला त्या पत्रिका शिरवल्या.
हो. बरं.
तर कठोऱ्या येथील ते बाबाजी होते ना, ते काय नाव त्यांचं, वानखडे, ते दादा पण होते सोबत त्या
वानखडे.
असं.
पत्रिका शिरवताना.
बरं.
गंगापूरला दर्शन घेतलं आणि तिथे त्या पत्रिका त्यांनी शिरवल्या.
हो. अच्छा.
आणि हा दुसरा दिवस महाराजांच्या कार्यक्रमाचा, म्हणजे तीर्थस्थापना झाली आणि दुसऱ्या दिवशी ह्या पत्रिका शिरवल्या यांनी.
बरं. हो, दुसरा दिवस. बरं.
आणि झालं मग 8 दिवस छान इथे कार्यक्रम पार पडला.
हो.
आणि कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी फुलं सगळं म्हणजे टाकरखेडला नदीवर नेतात ना शिरवायला,
बरं. हो. हो.
तर हे जयंती उत्सवाची गोष्ट आहे का हे?
तर
की पुण्यतिथी?
ही जयंती उत्सवाची
जयंती.
जयंती
मार्चमधली 10 मार्चची गोष्ट आहे ही.
हो, हो. जयंती उत्सव.
जयंती
हां, जयंती उत्सव आटोपला आणि हा पत्रिकेचा जो प्रकार झाला हा 10 मार्च, म्हणजे आता वर्ष नाही सांगता येणार मला, पण 10 मार्च मला पक्की आठवण आहे.
हो. हो, हो. बरोबर. हो.
तर त्या दिवशी या पत्रिका हे गेले नदीवर समजा, ते फुलं बिलं सगळेजण नदीमध्ये आंघोळ करून राहिले आणि आंघोळ करता करता
हो.
गोतांबीलच्या दिवशीची गोष्ट आहे.
गोतांबीलला आणि आंघोळ करता करता पाथरे साहेबाच्या हातात अशा वाहत वाहत आल्या आणि 2 पत्रिका समोर.
हो, हो. असं. हो.
तर सांगा ना पत्रिकेचा प्रसंग.
तर ते 8 दिवसापूर्वी ज्या पत्रिका गंगापूरला मला आम्ही शिरवल्या होत्या त्या पत्रिकेतल्या 2 पत्रिका
हो. शिरवल्या होत्या तुम्ही. हो, हो. हो.
8 दिवसानंतर म्हणजे गोतांबीलच्या दिवशी आम्ही बेलफुलं बाबाजीच्या मंदिरातले बेलफुलं नदीत वाहून टाकासाठी गेलो टाकरखेडला.
हो. हो. टाकरखेडला. हो.
तर त्यावेळेस मग आंघोळ करताना मला 2 पत्रिका त्याच्यातल्या मिळाल्या.
भेटल्या.
हा, 8 दिवसानंतर.
म्हणजे त्या अशा वाहत आल्या तर
वाहत आल्या.
हा, आणि त्या पत्रिका अगदी कोरड्या होत्या.
एकदम अशा हातात आल्या, तर काय आहे बा,
कोरड्या होत्या.
हा, जसेच्या तशा, ओल्या नव्हत्या. हा,
पहा, गंगापूरला विसर्जित केलेल्या पत्रिका तब्बल 8 दिवसानंतर तुम्हाला
8 दिवसानंतर.
टाकरखेडला मिळाल्या.
टाकरखेडला मिळाल्या.
हा हा
आणि त्या वाहत आल्यानंतर यांना असं दुरून दिसतही नव्हतं स्पष्ट, पण म्हणे आपल्या घरच्यासारख्या पत्रिका दिसतात, लहानुजी महाराजचा फोटो पण आहे आणि जवळ घेऊन पाहते तर आपल्याच घरचं म्हणजे DR Pathare नाव त्याच्यावर आणि पूर्ण मजकूर आपल्याच घरच्या पत्रिका आणि 2 पत्रिका.
हो. हां, हां. हो. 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 हो.
आता जवळ घेतल्या तर कोरड्याच होत्या पत्रिका, बाहेर आणल्या ते वानखडे दादा पुन्हा सोबत होतेच, त्यांनी म्हटले म्हणते की एक मला द्या म्हणून, पण नाही म्हणे मी घरीच नेते म्हणे.
बरं. हो. असं, असं. हो. हं, हं.
आणि मोजकं त्या दिवशी यांना खूप आनंद की बा आता हे 8 दिवस झाले पत्रिका शिरवायला, आपण गंगापूरला शिरवल्या होत्या आणि ह्या पत्रिका तर टाकरखेडला मिळाल्या आपल्याला, म्हणजे केवढा मोठा चमत्कार आहे महाराजांचा, साक्षात्कार घडला.
हां. हो, हो, हो. बरोबर. हो, साक्षात्कार घडला. फार मोठा घडला.
आणि हा आनंद घेऊन हे दुसऱ्या दिवशी घरी आले संध्याकाळी.
घरी आले. हो.
आता ते मला सांगणार, तर त्याच दिवशी सोमवार होता, 10 तारीख 10 मार्च होती, त्याच दिवशी माझ्यासोबत तिकडे प्रसंग घडला की माझ्या घरी एक व्यक्ती, संध्याकाळची मी लग्न लावायला गेली, संध्याकाळची मी घरी आली तर एक व्यक्ती आली आणि माझी आरती सुरू होती.
हो. हं. बरं. हं.
तर माझ्या घरी पण छोटंसं मंदिर आहे लहानुजी महाराजचं, तर त्या आरतीमध्ये ते मुलगा समोर उभा असून तो मला म्हणत होता की मला वर्गणी पाहिजे 101 रुपये तुमच्यापासून स्वामी समर्थासाठी.
हो, हो. बरं. असं.
तर माझी आरती होईपर्यंत मी बोलली नाही, पण आरती झाल्यानंतर मी त्यांना म्हटलं की मी अशी दारावर वर्गणी नाही देत, स्वामी समर्थाच्या मंदिरात मी पेटीमध्ये पैसे टाकेल म्हटलं.
हो.
आता ती व्यक्ती निघून गेली, पण समोरच्या रूममध्ये माझी पर्स होती, ते पर्स कधी गायब झाली मला कळलं नाही.
हो. हं. असं.
पर्समध्ये काही विशेष पैसे नव्हते, 101 रुपयाच होता मोजका आणि लहानुजी महाराजचा छोटा फोटो असतो माझ्या पर्समध्ये, कुठलेही पर्स असो, आणि चाबी होती.
बरं. हो. हो. हं.
कपाटाची.
बरं.
तर तो गायब झाला ना, मी परेशान की माझी पर्स काय झाली, पूर्ण घर शोधलं, पर्स मिळत नव्हती.
हो.
आणि काय करा काय करा असं करून संध्याकाळ झाली, आम्ही झोपी गेलो. बाजूच्या आजी असतात माझ्याकडे झोपायला, तेव्हा त्या पिरियडमध्ये एकटी न झोपता मी आजीला बोलवायची शेणकर म्हणून.
हो. हो.
तर आजीला अर्ध्या रात्री मला आजी अशा उसनत होत्या झोपेत ऊ करून.
हं, हं.
तर मी आजीला खूप हलवलं की आजी आजी, मला भीती वाटत होती का आजी काय करून राहिल्या, ऊ करून राहिल्या.
हो.
तर आजी मला एकदम चिडल्या, काय म्हणे झोपूही देत नाही, दर्शनही घेऊ देत नाही, लहानुजी महाराजची पालखी चालू आहे, मला त्या पालखीला हात लावायचा आहे, मला दर्शन घ्यायचं आहे आणि तुम्ही मला झोपूही देत नाही, दर्शनही घेऊ देत नाही.
हो.
आजी म्हटलं मला थोडी माहिती आहे की तुम्हाला आता स्वप्नामध्ये पालखी दिसते हे मला नाही माहिती ना म्हटलं आजी.
हो. हो, हो, हो.
तर ठीक आहे म्हटलं झोपा तुम्ही. आणि अशी रात्र गेली आणि सकाळी 6 वाजता उठल्याबरोबर दार उघडल्याबरोबर टाकं भरलं होतं पाण्याचं, आमच्याकडे नळ होता.
बरं.
आणि बाहेर पडल्याबरोबर पाहतो तर त्या पाण्यावर लहानुजी महाराजची छोटी पत्रिका असते. माझ्याकडे आधी म्युझिकचं दुकान होतं, तर विशालच्या छोटे छोटे असे ते पत्रिका होत्या छोट्या छोट्या, त्याच्यावर फोन नंबर वगैरे आणि लहानुजी महाराजचा फोटो.
बरं. हो.
ती पत्रिका पाण्यावर पुन्हा तरंगून राहिली होती.
बरं. असं.
म्हणजे त्याच दिवशी हा प्रकार त्यांच्यासोबत दुपारी झाला, माझ्यासोबत सकाळी झाला.
हो.
दुपारी म्हटल्यापेक्षा यांच्यासोबतही तो 8-9 वाजता झाला असेल, माझ्यासोबत सकाळी 6 वाजताच झाला.
हो. बरं.
आणि तिकडेही पाण्यावर तरंगून राहिले महाराज, इकडेही पाण्यावर तरंगून राहिले. आणि ती पत्रिका पण आमच्याजवळ आहे.
हो. असं, असं.
आणि माझी चाबी पण दिली त्यांनी, फक्त 101 रुपये नेला त्या नेणाऱ्यांनी.
हो.
आणि पर्स एवढ्या आतमध्ये आणून टाकली की माझं गेट कुठे, माझं ते टाकं कुठे, इकडे बाथरूमकडे, एवढ्या आतमध्ये आणून टाकली होती पत्रिका, म्हणजे ते पर्स, आणि टाक्यात आणून टाकली होती विशेष.
बरं. हं, हं. हो. असं.
आता एकाच दिवशी हे दोन प्रसंग घडल्यामुळे यांनी मला सांगितलं, मी यांना सांगितलं. आणि त्या पत्रिका आजही आमच्याजवळ आहेत, दोन्ही पत्रिका आहे, टाकरखेडच्या पण आहे, मला सापडलेली पण आहे.
आहे. बरोबर. हो, हो.
आता मला तरी वाटते महाराज
म्हणजे ते समर्थांच्या इच्छेनुसारच ते सगळं घडलं.
हा असं
हा
हो, हो.
वाटते.
बरोबर आहे.
तर तो म्हणजे एक साक्षात्कार सारखं वाटते मला की बा महाराजांनी दोघांसोबतही
साक्षात, हो, साक्षात्कारच आहे तो. कारण की एवढा मोठी विशालकाय वर्धामाई नदी आणि पात्र अफाट, गंगापूरला विसर्जित केलेल्या पत्रिका तुम्हाला
हा हा
टाकरखेडला मिळतात
टाकळखेडला मिळतात 8
8 दिवसानंतर ते
8 दिवसानंतर.
दिवसानंतर.
आणि माझी चोरीला गेलेली पर्स ती मला राठीनगरमध्ये
हे काही सामान्य गोष्ट नाहीच, ती
नाही आहे.
नाहीच आहे.
असामान्य गोष्ट आहे.
आणि चोरीला गेलेली त्यांनी पुन्हा घरात आणून टाकणे हेही एक विशेषच ना.
हो, विशेष.
आणि महाराजांनी काय सुचवलं नाही माहिती, पण दोघांनाही ते पाण्यावर दिसल्यामुळे काही तर सुचवलं, पण तेवढं नाही आपल्याला समजलं काय असेल ते, नाही कळत ते.
हो, तो काहीतरी सुचवतो, आपल्याला ते कळत नाही ते. हो,
पण ते काही चमत्काराच्या खाली नाही आहे ही गोष्ट.
खाली नाही. बरोबर. तर आज तुम्ही जो काही पत्रिकेचा प्रसंग सांगितला याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान जी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.